क्रीडा क्षेत्रातील अत्यंत मानाचा असलेला द्रोणाचार्य पुरस्कार आणि शिवछत्रपती पुरस्कार हे डोंबिवलीकर असलेल्या भोईर जिमखाण्याचे संस्थापक पवन मुकुंद भोईर आणि युवा क्रीडापटू राही नितीन पाखले आदर्श अनिल भोईर यांना जाहीर झाले त्यामुळे तो डोंबिवलीकरांचा अभिमान आहे शहराच्या शिरपेचात क्रीडा क्षेत्रात यामुळे आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेल्याची भावना भाजपाचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केली माझे डोंबिवलीकर माझा अभिमान असल्याचे चव्हाण यांनी यावेळी पुन्हा सांगितले तसेच त्या सर्व खेळाडूंना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या तर मला फार आनंद आहे जिमखाना सातत्याने वर्षानुवर्ष एक वेगळ्या पद्धतीने जिमनॅशियममध्ये चांगले खेळाडू निर्माण करण्याचं काम करतं पवन यांना या अगोदरही शिवछत्रपती पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं आणि आज त्यांना प्रशिक्षक म्हणून गौरवण्यात येत आहे त्यांच्या हाताखाली असंख्य खेळाडू तयार झालेत त्यामध्ये राही पाखळी असेल आदर्श भोई आज ह्या दोघांनाही या भोईर जिमखान्याचे खेळाडू म्हणून त्यांनी केलेली त्यांच्या पालकांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळेच हे खरं तर यश हे त्यांना प्राप्त झालं आहे खरं तर आमच्यासारख्या सर्व डोंबोलीतील राहणाऱ्या प्रत्येकाला याचा सार्थ अभिमान आहे की ही सर्व मंडई आणि ह्या सर्व खेळाडूंमुळे तर डोंबोलीचं नाव हे साता समुद्रापर्यंत नेण्यामध्ये यांचं सर्वांचं फार मोठं योगदान आहे मी या सर्वांना त्यांच्या पुढील प्रत्येक खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो